नमस्कार मंडळी मंडळी या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे हाल हाल करून टाकलेले आहेत. शेतकऱ्यांना कर्जमाफी पाहिजेत, परंतु या कर्जमाफीच्या संदर्भात बोलल्या जात नाही. अर्थमंत्री असलेले अजितदादा पवार यांनी तर तंबीच देऊन टाकलेली आहे. एकतीस मार्चपर्यंत कर्ज भरून घ्या, अन्यथा सक्तीची कारवाई केल्या जाईल असं अजितदादा पवार यांच्या माध्यमातून ठणकावून सांगण्यात आलेले आहे. आणि त्यानंतर खरं तर या महाराष्ट्रातील शेतकरी जे आहे ते पूर्ण राज्याला पोहोचतो, पूर्ण देशाला पोहोचतो. या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे हाल हाल करून टाकण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून झालेलं आहे. एकीकडे आंधळं दळतं आणि कुत्रं पीठ खातं अशी परिस्थिती या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची करून टाकलेली आहे. त्याचबरोबर आता मुख्यमंत्री साहेबांनी सुद्धा काही माहिती दिलेली आहे. मग शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी केली जाणार आहे, ते काय म्हणाले होते, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर या साईडला एक सबस्क्राईबचं बटन दिसेल, काळं बटन दिसेल, एक पांढरं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. त्यानंतर एक घंटीचं बटन दिसेल, त्याला सुद्धा ऑल करायला विसरू नका. एक थंबचं बटन दिसेल, त्याच्यावरती सुद्धा क्लिक करायला विसरू नका. मंडळी, शेतकऱ्यांची कर्जमाफी ही झाली पाहिजे, कारण तर तुमच्या सोयाबीनला भाव नव्हता, तुमच्या कापसाला सुद्धा भाव नव्हता, तुमच्या तुरीला सुद्धा भाव नाही आणि तुमच्या हरभऱ्याला सुद्धा भाव नाही. आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी ही करू अशा पद्धतीचं आश्वासन यांनी यांच्या वचननाम्यात दिलं होतं. भाजप सरकारने माहिती दिली होती. यामध्ये सरकार सुद्धा स्थापन झालेले आहे, महाराष्ट्रात सुद्धा भाजपचं सरकार आहे आणि केंद्रात सुद्धा भाजपचं सरकार आहे. कर्जमाफी करण्याकरता यांना कोणत्याही प्रकारचा विलंब लागू शकत नाही, परंतु यांना लांबत ठेवायचं आहे. म्हणजे दोन हजार अठ्ठावीसला कर्जमाफी केली जाईल, दोन हजार एकोणतीसला कर्जमाफी केली जाईल अशा पद्धतीने सांगल्या जाईल. बरेच शेतकरी यामध्ये कर कंटाळून काही शेतकऱ्यांनी कर्जसुद्धा भरतील आणि काही शेतकरी कर्ज भरणार सुद्धा नाहीत. परंतु मग यांना परत काहीतरी कारण लागणार आहे, परत त्यांना दोन हजार तीसचं जे काही निवडणूक असेल ती लढवायची, त्यासाठी हे कर्जमाफीचा जो काही प्रश्न असेल ते लांबवत जाणार आहे. आता अजितदादा पवार यांनी तर स्पष्ट सांगितलेले आहे, एकतीस मार्चपर्यंत कर्ज भरून घ्या. दोन हजार एक काय दोन हजारचं जे काही दोन हजार एकोणीसचं असेल, दोन हजार वीसचं असेल, जे काही तुमचं कर्ज असेल ते भरून घ्या अशी तंबीच देऊन टाकलेली आहे. त्यानंतर मुख्यमंत्री साहेबांनी सुद्धा एक महत्त्वपूर्ण असं विधान केलं होतं. आता मुख्यमंत्री साहेब म्हणाले होते, जे अजितदादा पवार म्हणतात ते खरं आहे, त्यांनी सांगितलं ती गोष्ट खरी आहे. करा कर्ज जर भरायचं असेल किंवा महाराष्ट्राचं जर शेतकऱ्यांचं कर्ज माफ करायचं असेल तर परत मग महाराष्ट्राच्या तिजोरीवरती मोठा बोजा येणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे. मग मला सांगा, हे तुम्हाला पहिले सुचलं नाही का? आज काही सत्तेत तुम्ही प्रथम बसलेले आहात का? यापूर्वी तुमच्याकडे सत्ता होती, तुमच्याकडेच कारभार होता, त्या महाराष्ट्राच्या तिजोरीत किती पैसे आहेत ते तुम्हाला सर्व माहीत होतं. आश्वासन कशासाठी दिलं? शेतकऱ्यांची जर कर्जमाफी नसती करायची तर मग तुम्ही कशासाठी बोलले, असा एक प्रश्न निर्माण करतो होतो. आणि त्याचबरोबर आता मग शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी केली जाईल हाही एक मोठा प्रश्न आहे.
यांना सरासरी जी काही कर्जमाफी द्यायची ती शेवटच्या टप्प्यात देतील. मग विलक्षण असेल त्या विलक्षणच्या टायमिंगपूर्वी म्हणजे दोन हजार अठ्ठावीस असेल, दोन हजार एकोणतीस असेल, त्या टायमाला हे कर्जमाफी करू शकतात. असाच काही प्रश्न कर्जमाफीच्या संदर्भात असेल, यांच्याकडे कोणताही मुद्दा राहिलेला नाही. जातीवाद यांनी करून पाहिलेला आहे, तो जातीवादसुद्धा सक्सेस झाला नाही. त्यानंतर औरंग्याची कबर असेल ते काढण्याचा प्रयत्न केला, ते सुद्धा सक्सेस झालं नाही. त्यानंतर ते काय वाघ्या कुत्र्याची समाधी असेल ती काढण्याचा प्रयत्न केला, ते सुद्धा सक्सेस झालं नाही. मग कर्जमाफी कधी केली जाईल हा मुद्दा परत त्यांना ठेवायचा आहे. शेतकरी पुन्हा त्यांना कर्ज भरण्याकरता प्रवृत्त करायचा आहे आणि कर्ज भरून घेतल्यानंतर परत दोन हजार अठ्ठावीस असेल, एकोणतीस असेल ते कर्जमाफी करतील. परंतु सध्या तरी कर्जमाफीच्या संदर्भात हे निर्णय घेऊ शकत नाही. याला शेतकऱ्यांना आक्रमक होणं गरजेचं आहे. लोकप्रतिनिधी असतील, पुढारी असतील, यांनी जोपर्यंत सपोर्ट देत नाहीत, जोपर्यंत रस्त्यावर उतरत नाहीत, तोपर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी ही केली जाऊ शकत नाही, असं सध्याच्या परिस्थितीला दिसत आहे. या संदर्भात तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ.